काय होईनी काय करताय का भाऊजी काम करते काम होय तुमच्याकडे बघितलं ना मला लेह वाईट वाटत नाही एखाद्याच्या नशिबात कष्ट लिहिलं असलं ना आयुष्यभर त्याला कष्टच करावं लागतंय कुठं काय झालंय घरातलं तर काम करते आपल्या आपल्या शेतातलं नाही हे चांगलंय बर का हे तुमचं उत्तम बायकोच लक्ष नाही घरातली काम केलीच पाहिजे पण एकट्या बायकोनी कव्हर करायची हा संसाराचा गाडा दोन चाकाव चालतो का नाही आम्हाला एकच चाक दिसतोय दुसरं कुठे असतील घरच काहीतरी काम करत असतील घरचं काम घरचं काम बायांनी करायचं रानातल्या गाड्यांनी करायचं हे उलटा काय खेळ चालू आहे तुमचा हा पटतय का तुम्हाला हे नाही पटतय का अहो आता तुम्ही मला सांगा एकट्या बाई माणसाने एवढी दगडी गोळा करायची झपणार आहे का तुम्हाला हा ना भाऊजी बाबा मी एकटेच करायला कव्हर झालं मग तुम्हाला समजून सांगतोय मी आणि तुमचा नवरा कुठे गेलाय माहित नाही माहित नाही तुम्ही इथं काम आणि तुमचा नवरा माहित नाही अहो काय तुम्हाला पटलं पाहिजे त्याला थोडंफार समजून सांगतो मी पण ते लक्ष देतय का तुम्ही पण लक्ष घाला जरा त्याला बोलत जा काम करू लाग म्हणा इथं बोलते मी काय बोलतय माय सारखे निय ना त्याला चांगला शापाल एकदा काय भाऊजी बोलताय तुम्ही काय भाऊजी म्हणजे उगा आई बापांनी गरीब बायको करून दिली तुमच्या सारखी म्हणून जमतय पण एखादी असतीच काय केलं असतं तुम्ही विचार केलाय का थोडाफार कशाचा तुमच्या सोबत का लग्न केलंय का केलं तुमचं गाव इथून शंभर किलोमीटर लांब या गावात कोण पोरगी देत होत का त्याला निवळ भांगार एक नंबर कार पॉर्ग खायचं चा, आणि बोमलं हिंडायचं काम केलं नाही कधी आयुष्यात आधी आई बापानी पोचला लग्नानंतर बायको पोचली मला काय दिसलं नाही बरं का पण थोड थोडं वाटत तुकारपाना करतात हा तुमच्या समोर काय दाखवणार आहे ती आम्हाला गुन्हे चिरून घेत त्यांचं आहे का आता दोन दिवस करताय का काम इथं नाही मला घ्या ना इच कुठे गेले कुठे गे कुठे गेलय आता कस माहितीये का आमच्या सारख्याच्या तोंडून नाही निघत का म्हणजे तुम्हाला नमुनाच दाखवतो ना चालत तुम्ही एवढ्या चांगल्या सोजवळ बायको तर कष्ट करताय आणि तो बोमलं थिंडवतोय कुठे काय सांगावतो हो मला पण कुठं आमच्या तोंडानेच बोललं जात नाही बघा तू मला ऐकायचंय ऐकायचंय काय ऐकायचंय काय तुमच्या सारखी एवढी चांगली बायको तोंड्याकडे बघितलं की राणा येत मला याच चा, काय चाललंय बघा कुठे काय करतोय काय नाही पटलं पाहिजे थोडंफार माणसाला एवढा अन्याय नाही करावं या देव हॅलो हॅलो कर सचिन काय काम आहे अरे काय नाही कुठे दादी आता बाहेर म्हणजे कुठं तुला माहित नाही काय काम असतंय माझ काय काम असत एवढा काय लाजतो लहानपणीचा जोडी जर तू सगळं मामाच्या मामाच्या पुरीला भेटायला घेऊन बाहेर आलोय मी अरे काय बाहेर म्हणजे हॉटेल बिटेल ला का मग काय आज मजबूत खर्च दिसतोय खर्च दे की मामाच्या पुरीसाठी काही पण मामाच्या पुरुष अरे दादी आपण आपल्या बायको कड लक्ष द्यावं घरी थोडंफार काय बायको येते मी सांगत होतो घरच्या नका लग्न करून देऊ काय जशी बायको दिली तिला हाय का डोकं तरी आहे का अरे असं नाही किती झालं तरी बायको आहे आपली ती ती बायको बी कुकाने मी तिला बायको कधी मानलीच नाही मी मामाच्या पुरे आवडते मी दर आठवड्यात तिला भेटायला जातो घरी तिला सांग तिला साखळ न देत नाही काय मी कुठं चाललो काय केलं हा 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 काय मग मग हॉटेल बिटेल मध्ये जेवण केलं बाकी काय प्लॅनिंग आता आता काय आता जाणार दोन दिवस मी त्याच्याबरोबर आता काय हिला सांगितलं मी दुःख ते कुठं काहीतरी जाणार म्हणून सांगितलं मित्रांबरोबर म्हणजे पाऊस पाणी पडलाय म्हणजे लोणावळा खंडाराच दिसतोय तुमचा प्लॅनिंग हा तू पण लय काय कळू नको तुला त्यांना पहिला पण सांगितलं तू आपला लांब राह नाही नाही मी अजिबात कोणाला सांगत नाही हा आणि तिची बायको आहे तिला ती खरंच कमी डोक्यात ती घरच्यांना कमी सांगत होतो नको नको म्हणून यांनी ऐकलं नाही माझं नाही चालायचं आता काय करतो पदरी पडलं द्वाड हसून करावं वाड

हा हा ठेव सॉरी बर का डिस्टर्ब केले बघा बघा हे पटल का बसवला यांचा मला म्हणले आलो कुठं करायचं असं नाही याचा मुर्दा बसवला असं नाही याचा मुडदा बसावला ह्याच्या अशा शिवे घालायच्या हितच चुकतंय तुमचं आवाज दाबून नका ठेवू आहो माझ्यासारखं तर हितनच बोंबल पळत सुटला असता घरा पुढे जावं तुम्ही आता मी सांगतोय ते करा डायरेक्ट राखेल घ्यान घ्यावतून आणि ह्याच्या नावाने टाका ओढून काडी हा तसंच करायची हा गाव बोंबडून गोळा करा दारात हे काय फसवणूक आहे का नाही तुमची कुठे येते गेले ना हॉटेल ला मामाच्या पोरी बरोबर लोणावळा खांडाळा तुम्हाला बंबुऱ्याला तरी नेलंय का इकडे कधी काय ना भाऊजी बसवला यांचा ह्यांच्या आई बापाने पण मला फसावलं ह्यांनी पण फसावलं <coughs> अरे खानदानच फसवी सासरा निवळ तुझा धरून आणायचो करायचं काय करायचं काय म्हणजे सांगितलं तुम्हाला डायरेक्ट घरी जायचं बॉम्बलायचं दरवाजात मोठे आपण ते इथं नाहीतच ना अरे ते ना सासू सासर तर आहे ना ते निघू शकता तुम्ही डायरेक्ट एकडं घर मागायचं सासू सासरा कुठं गोठ्यात तुम्ही मालकी नाही घराची आणि हे काय असं पैसे उडवायच चालले बाहेर बरोबर का या बघा का? काय असली साडीचा अवतार तुम्हाला आहे का नवी साडी कधी नाही ना भाऊजी मला कधीच घेत नाही पंधरा हजार घेऊन गेलाय त्या बाईला खर्च करायला येऊ द्या तुम्हाला रोज चुलीवरच्या भाकरी आणि तिला तिकडे हाटीला जेवण लोणावळा खांडाळा पाऊस आगा ग आपण तर सांगू नाही शकत अजून काय काय होईल तुम्ही आता एक कारण करा पहिलं जावा आणि बोंब ठोका जावाच बोमा नाही असं नाही असं नाही असं नाही मग शिव्या शिकवल्या का नाही तुमच्या ना घरच्या ना भाऊजी अरे त्याच्या आईच्या कोंबड्या हिस काढल्या त्याच्या असं वरड जायचं इथं डायरेक्ट मोठ्यानी त्याच्या आईच्या कोंबड्या हिसकावल्या त्याच्या ह्याच्या हा ह्या आईच टवळ्या त्याच्या ह्याच्या टवळ्या हनल्या ह्याच्या हा त्याच्या गुवाधड्या दुसल्यानं वाळत घातल्या

उघड की काय माहिती तोंडाकडे बघते काय माहिती मी उघडणार नाही उघडणार नाही हा बर तुम्हाला आतमध्ये नाही घेणार उघड गिप नाही उघडणार काय तू नाही उघडायला उघडायचं नाही मला बसा बाहेरच बाहेर कुठं कुठ माझं घर मी इथंच राहणार ना माझं घर म्हणजे आता कुठं गेलतात तिकडे जावा की कुठे गेलतो काम होतं श्रीगंधाला गेलो मी श्रीकांतला गेलो ग तुम्ही मग कुठं होतो त्या सटवी सोबत गेलतो की कोण सटवी रे सटवी म्हणजे माहित नाही का कोणासोबत गेलतो तुम्हाला वाटत तुम्ही डोळ्या झाकून दूध पिता म्हणजे कुणाला कळतच नाही काही पण बोलू नको बर का मला काम होतं म्हणून गेलतो तलाटे ऑफिसला तलाटे ऑफिसला गेलतो का तुम्ही हा खोट बोलता का मला आणि ती भवानी नाही दिसायला लागली तिला घेऊन नाही आलो वे का सोडून आलो तिकडं तू घर उघडते का नाही तेवढं उघडणार नाही कोणती साठवी कोणती साठवी तुम्हाला माहित नाही कुठं ताण करून येत आहे काही पण बोलू नको काही पण बोलू नको म्हणजे तुम्हाला काय वाटतं तुम्ही काय सांगितलं नाही म्हणजे मला कळत नाही नका डोक्यात भाजीपाला करू कुठं तोंड काली काळ करतो आणि कुठं शेण खातो ए जास्त बोलू नको घर उघडतो आधी घर बिर ना उलट मी कोळा कुलूप लावत असते मग काय करू मी आता काय करू म्हणजे कुठे गेलतात माहित नाही तुम्हाला कुठे गेलतो रे कुठं गेलतो म्हणजे आता कळायला लागले कुठं गेलतो हा सारखा आठ आठ दिवसाला बाहेर माणूस फिरत आहे इतके दिवस मी शांतपणे केलं तरी पण आता कळायला लागले ना तुमचा रंगरूप काम असत माझा बाहेर काम असतय का म्हणजे पोरी सोबत काम असतंय का तुमचं हा दर आठ लो नावळा अजून कुठं कुठं गेलतो हा हॉटेलला काय चाललंय काय तुमचं तुम्हाला वाटत कि लेला आमची करून आणली म्हणजे हिला काही कळणारच नाही मग बसा की घाल खालीच पुरीत नाव नको कळतो आता नाव काढू नको म्हणजे आठवड्याला तिच्याकडे जायला येत नाही ना मग आता तिच्याकडे जायचं तिकडच खपायचं माझ्या घरी यायचं नाही तुमच्या आईला पण सांगत ये बापाला पण सांगत कसं तुम्हाला घरात घेते बघते त्या मामाच्या पुरी सोबत तुमचं लगीन लावाय दिती तू केले काय करायच मग आता ना ना तुम्हाला काय असं वाटलं तिला शेतात मी राणी बनून राहील तू का नाही त्या बाजींदीला घेऊन या जा मला पण बघाची कुठली मारगी तुमची ती सट्टीवीचं मला तोंड दाखवा पहिलं जाऊ देना देन सोडून आता ते म्हणजे तुम्ही लपड तुम्ही लपडे करायला मोकळे आणि मी घरातले काम करायची का ए बाई तुकलं ना जाऊ दे तिला भेटा नव्हता पण तिने फोन केला म्हणून गेलो भेटायला कशाला तुम्हाला फोन करती ती जाऊ दे ना बाबा आता सांगतो तिला फोन नको करत जाऊ म्हणून बाबा बाई माहित झालंय माहित झालंय म्हणजे म्हणजे होत ते मान्य करता का तुम्ही तुमचं लपड होत ती मान्य करता ना डायरेक्ट कर अरे काय गोंधळ तुमचा तिकडे खाली पार आवाज येतोय ना अरे घरात गे ना मला ती काय झालं वहिनी काय बाहेर ठेवलाय त्याला का भाऊजी तुम्हाला माहित नाही का काय घेतला नाही मी हा ता आता कसं वहिनी चुकलं माखलं काही झालं तरी आपला नवरा आहे सांभाळून घ्यायचं घ्यायचं म्हणजे बाहेर तोंड करायला मोकळ मी घरात घ्यायचं का त्याला बाई नाही करीत ना आता बांबू मध्ये मला तू मी घेणार नाही अगं काय घेणार नाही लोक कुत्र्याचं पिल्लू सुद्धा घरात घेतात तुझा नवरा आहे घे आत मध्ये भाऊजी तुम्ही दोन तोंडी हा का नाही नाही म्हणजे तस नाही ग पण आता सांगतोय समजून तुला किती हलकट असला मला जाऊ दे राहू पण तुम्ही दोन तोंडी मांडवळ्या काय रंग बदलताय मला सांगत आहे आता एवढं सांगत आहे काय वेगळं सांगितलं तुम्हाला मगाशी मागाशी ऐक ना जरा काहीतरी ऐक हा घरात घ्या तुम्ही असं नका करू चव जाईनाख्या गावात लोक काय म्हणते हा म्हणजे मी नेहमी हे करायचं की घरात ग्या मनाने पण तोंड काळा करायचं मी घरात जायचं किती हलकट असला तरी आपला नवरा इत्यो नवरा म्हणजे तोंड काळ करायला मग असं ना का नालायक तर काय करतात त्याला आता मग नेकी तुमच्या घरी आमच्या घरी नेऊन काय बोकडने सुकत्याला मी ओ बहिणी जा ना तुला बायकोज हात पाय धर जरा काय बोलत इती होती काय बोलती म्हणजे तू बाहेर कुठं ने करतो तिला कुणी सांगितलं तिला काय माहित झालं एवढं आता मला काय माहिती बायकांना लागते खबर फोन बिन घरी ठेवला होता का तू नाही फोन तर माझ्याकडे होता काय लव्ह लेटर वगैरे खिशात होतं का नाही कुठलं हॉटेल बिटेलचं काय माहिती बाबा कुठल्या तरी नाला एक माणसाने टीप लावली तर मला फक्त सापडू दे उलटा टावून खांतो त्याला मी चांगलं टेचून काढ पण घरातलं बघा आधी काय झाले मिरची धुरीच त्याला मिरची धुरी नाही अशी मिरची कोंब तू फक्त मला मदत करते सापडू लागाय कोण आता बघतोय पाय धरतो जरा माफ कर म्हणून नाही नाही तू बघ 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 मी काय म्हणतोय बघणार कोण नाही डायरेक्ट जाऊन पाय धर ऐकोच आपले जाऊ का तू जा, जा कोणाला सांगू नको